ashok chavan यांच्या राजीनाम्यावरती sanjay raut यांनी xpost केलेली आहे. ashok chavan भाजपवासी झालेत अशा प्रकारची पोस्ट sanjay raut यांनी केलेली आहे. विश्वास बसत नाही, कालपर्यंत जे सोबत होते, चर्चा करीत होते ते आज भाजप सोबत गेलेत अशा प्रकारची xpost sanjay raut यांनी केलेली आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणे चव्हाण सुद्धा आता काँग्रेसवर दावा सांगून हात चिन्ह मिळवणार का असा सवाल देखील एक्स पोस्टच्या माध्यमातून sanjay raut यांनी उपस्थित केलेला आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. sanjay raut यांनी ashok chavan यांच्या राजीनाम्यावरती xpost केलेली आहे. ashok chavan भाजपवासी झाले आहेत, विश्वास बसत नाही असं sanjay raut म्हणतायत. ashok chavan भाजपवासी झाले आहेत अशी xpost राऊतांनी केलेली आहे. कालपर्यंत जे सोबत होते, चर्चा करीत होते ते आज भाजपमध्ये गेलेत अशा प्रकारची xpost sanjay raut यांनी केलेली आहे. विश्वास बसत नाही, कालपर्यंत जे सोबत होते, चर्चा करत होते ते आज भाजप सोबत गेले आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणेच आता चव्हाण सुद्धा काँग्रेसवर दावा सांगून हात चिन्ह मिळवणार का आणि निवडणूक आयोग त्यांना ते देणार का अशा प्रकारचा सवाल करत संजय राऊतांनी निवडणूक आयोग आणि भाजपवरती घणाघात केलेला आहे. sanjay raut यांनी ही xpost केलेली आहे आणि या माध्यमातून त्यांनी भाजप आणि निवडणूक आयोगावरती घणाघात केला आहे.